तर गुलाबाच्या मळ्यातून आले तर म्हटलं चला आता नाना त्या वावरामध्ये काहीतरी करू राहिले, मग मी तिकडे चालले आता काय करते बघते. त्यांनी मला आवाज दिला होता, मग मी आता त्यांच्याकडे चाललेली आहे. त्याच्यानंतर त्यांच्याकडून गेला मग मी घरी जाऊन स्वयंपाक वगैरे करीन.
बरं मी काय ते बाबा बिबूला सावरण उभी फडकी बिडकी.
तर मी आता आमच्या नानांच्या वावरात आले, छोट्या सासऱ्यांच्या वावरात. त्यांचं चालू इथं डाळिंब निंदायचं काम. माय जावं म्हणे आंटी आम्हाला घ्या आज व्हिडिओमध्ये. मग म्हटलं चला चक्कर मारू आणि व्हिडिओमध्ये पण दाखवू.
टोकरं लावून राहिले माणसं.
शेतकऱ्याची लय कस राहते खरंच, चिखल पाणी पाऊस काहीच पाहायला लागत नाही. तेव्हा माझ्या सासूबाई कशा बसल्या तिकडं आणि त्यांचं चालू इथं निंदायचं काम. ही शेवंतीला काय कधी याला काय करायचं अजून?
अजून त्याला फुलं यायची ना.
नाही नाही, पण ते असे काने का बरं झाले असं म्हणते मी.
वारं जास्त सुटलं ना मग.
हां का,
वारं सुटलंय, कळ्या मोडत्या.
मग मस्त त्रास आहे. अगं तिकडे जातो गुलाबामध्ये मी, तिकडं आम्ही ते भाजीन ते काढलं, वांस काढली आणि मग म्हणलं चला आता इकडं जाऊ.
अरे टोकरं लावत्या का नाही? ते तिकडे ते टोकरं.
आणि माणसं का ट्रॅक्टरवर बसेले?
ते एक दोन नमुने घ्यायचे आपल्याकडे.
तर माय सासरे मस्त बसले ट्रॅक्टरवर, फोन पाहू राहिले. त्यांना काही काम नाही करायचे आज, कारण ते रोजच थकत राहत्या कामामध्ये. पहाटे मार्केटला जात्या. माय सासूबाईच्या काय भावना आहे ते ऐकून घेऊ. सासूबाई काय वाटतंय तुम्हाला
पाऊस छान वाटतंय.
वल्ल्यात काम करताना?
वल्ल्यात निंदू राहिले म्हणून का?
सासूबाईचं काय नाही, मेथीची भाजी कधी जाईल असं झालं.
पाऊस बंद व्हावा.
ए पाऊस बंद झाला मग आपल्या शेतकऱ्याचं कसं काय होईल? हा
पाऊस बंद पाहिजे 10 दिवस.
हा, ते एवढे 10 दिवस नाही.
कामावर कायची आम्हाला.
हा हे खरं आहे, ही भुरभुर पाऊस नाही पाहिजे.
इकडे ना अशी.
तर हे माणसं आता बघा डाळिंबाला बांबू लावू राहिले, मोठे मोठे टोकरं. अशी मेहनत राहते बघा गुलायाची, डाळिंबाची.
40 रुपये एक बांबू सांग.
40 रुपयाला एक बांबू यो, ऐका सगळ्यांनी. <laughs>
फुकट नाही आले.
फुकट नाही आले.
महागाई जास्त झाली, महागाई कमी करायची.
आता तुम्हाला गुलाबाचे पण कामं दिसते, पण तुम्हाला आज मी मुद्दामून डाळिंबात आणलंय, कारण हे आता आपल्या सासऱ्याचंच वावर आहे, मग त्याच्यामुळे ते दाखवलंच पाहिजे. मग मालकीन त्या तिकडे, मालकीन त्या काय निंदू राहिल्या. आम्ही सुना हो, आम्ही काच्या मालकीने. तर बघा असं एवढं काम चालू राहतं. आणि म्हणत्या शेतकरी, जेव्हा शेतकरी विकायला जातो ना ती गोष्ट माल आल्यावर तर लगेच भाव करतात लोक, 2 कमी द्या, 5 कमी द्या. पण आज एवढं काम करायला लागतं, मजुराला एवढे पैसे जात्या, याला भाव कोण देईल?
हा,
शेतकऱ्याची मालाची किंमत शेतकरी सांगा.
हां नाही ना ना खरं आहे.
500 रुपये रोजानं माणसं आहे.
आपण त्या दिवशीच मी बोलले व्हिडिओमध्ये, आपण डी मार्टला गेलो, दुकानात गेल्यावर आपण किती ती किंमत तोंडची आपण तीच देतो किंवा दुसरे पण तीच देतात, पण शेतकऱ्याला कधी असं आहे का तोंडची किंमत? आपल्याला लगेच कमी करा, 2 रुपयाची भाजी 10 रुपयाची भाजी 2 रुपयाला द्या ना, 5 रुपये द्या ना, म्हणजे एक उदाहरण सांगते.
2 रुपयाची 10 रुपयाची भाजी 5 रुपयाला म्हणते मग.
मग 5 रुपयाला मागित्या.
हा ना, मेथीची भाजी किती जळती म्हणा.
तुम्ही काढली का मेथीची? मेथीची काढली
भाजी जळती म्हणे, तरी पण 10 रुपयाला मागताय, पटतं का?
मग?
पटतं का?
<laughs>
अरे एवढी स्टाईल मध्ये चालू आहे.
तुम्ही आवरा तुमचे काम.
अरे तू आईला.
<laughs> काय जात.
भाजी विकायची तर कोरेगावला पळत.
तर बघा बघा, हे माझे सासरे आणि दीर माझ्या सासूबाईला कसे हसू राहिले, पण त्यांनी पण त्यांच्या भावना बोलल्या पाहिजे ना, बरोबर आहे ना? ना असं काय करते?
पटतो का? दात पटकन दाखवायची वाटावर.
आवरा आवरा, अजून लय टोकरं लावायचे, किती राहिले?
पण नाही अजून मग दोन चार.
आणि तेवढं वावर राहिलंय काय?
हा का? म्हणजे का का ते टोकराचे दही बोर जाईल का?
हा, टोकरानी धरून धरून वर.
हा का? आवरा पटकन, शिवपुराणला जायचंय, पटापट आवरून घ्या.
बर.
अगं काल मला जायलाच जमलं नाही.
का बरं?
काल मग ते स्वयंपाक केला आणि निवद दाखवाय तुला सांगते, भक्ती रडायला लागली, पाऊस चालू होता.
हा.
निंदल्यावर भारी दिसतं पण जाऊ दे.
पोरी हो.
तर बघा आता हे डाळिंब छोटं आहे, मी तुम्हाला मोठं झालं का मग याची व्हिडिओ दाखवीन. इथं शेवंती लावेले, तिकडे झेंडू आहे, जाताना दाखवते. तर एकाच वावरामध्ये एवढे पिकं करेले, पण त्याला लय झटायला लागतं.
हो, जास्त तिकडं जास्त आहे, तिकडं दाखव, कमी याच्यात नको गं दाखवू.
हां हां. तर इथं लय गाळ होता बघा, चपला पण एवढ्या भरल्या माझ्या, आणि आता बिना चपलाची चालले. नानाच्या बागात आले होते, मग म्हटलं चला काय करताय, त्यांनी खूप दिवसाचं बोलवतं इकडं का ये चक्कर मारायला, मग आले होते मी इकडं. आणि त्यांची शेवंती बघितली, झेंडू आहे. लहान्या सासूबाईचं घर नाही इकडं, मग त्यांचं इकडं वावर आहे आमच्या वावराच्या धरीचे. तर आता मी चालले घरी आणि चला आता तुम्हाला त्यांचा झेंडू पण दाखवते मी आता. हा बघा झेंडू आहे मस्त त्यांनी इथं लावलेला, आणि झेंडूचे फुलं पण आले त्याला मस्त आहे बघा. तर आता नवरात्रात गणपतीमध्ये झेंडूला खूप डिमांड राहतं. तर चला आता मी जाते घरी, घरी स्वयंपाक वगैरे करायचा आहे. आता मी नीट शेतात चालले, नीट शेतात चालले.
हे शेतात चालले माझ्या.
<laughs> नाही आता घरी चालले.
चालले असं सांग.
चला आवरा पटापटा मग बरं का, यायला शिवपुराणला. मी चालले आता घरी. तर मी वावरातून घरी आले नानाच्या इथून आणि मी आता लागले स्वयंपाकाला. म्हणजे स्वयंपाक म्हणजे मला चहा प्यायचा आहे पहिले, आणि शिळ्या भाकरी होत्या ना, मी त्याचे मस्त कोरके केले. मला पहिली आठवण आली जेव्हा मी कोरके खायची पहिले शाळेमध्ये, तर मला लई दिवसापासून कोरके करायचे होते. तर म्हणलं चला कायम भुगा भुगा करतो, तर आपण आज मस्त कडक भाकरीचे मस्त खरपूस तेल मीठ मिरची टाकून हळद टाकून आणि कोरके करू, तर इतके खायला भारी लागत आहे. आणि मला ते चहासोबत खायचे होते, तर मी ते कोरके आता मस्त कढईत टाकले आणि ते बारीक गॅसवर मस्त कडक होऊन द्यायचे, मग ते खायचे. मस्त कोरके झाले कडक कडक. आणि कोरके पाहिले ना पहिले शाळेतले आठवण येते, कोरके लय खायचो आम्ही शाळेमध्ये. शिळ्या भुगापेक्षा कोरके एकदम भारी लागते. मस्त तोडायचे, कडक होऊन द्यायचे, तेलामध्ये मस्त मीठ मिरची आणि थोडं तेल जास्त टाकायचं, खरपूस होऊन द्यायचे आणि डब्यात भरून ठेवायचे. गार झालं कधी आठवण आली ना मस्त खात बसायचे.
तर मी काल काय व्हिडिओ टाकली होती सकाळपासून तर भाजी दुपारपर्यंत टाकली होती. नंतर मी घरची व्हिडिओ बनवली, तर व्हिडिओ खूप मोठी होत होती ना, त्याच्यामुळे मग मी त्याच्यामध्ये ॲडजस्ट नाही केली. तर आता मी सगळं स्वयंपाक वगैरे करून घेते आणि आता जायचं शिवपुराणला. चला पटपट आवरून घेते मी. तर कोरके आणि चहा मस्त आणि खूप छान टेस्ट लागते मस्त. म्हणून अजून बघा भांडे कुंडे पडले लावायचे, कारण तिकून यायला बी उशीर झाला, परत आत्याकडे गेले इकडं. तर या सगळ्यांनी मस्त चहा प्यायला. इथं मी करते आता वांग्याची भाजी. वांगे चिरून घेते चांगले आणि मिठाच्या पाण्यात थोडेसे स्वच्छ धुवून घेते. वांग्यासाठी वाटून ठेवलं आहे. तर चला आता मी वांग्याची भाजी आणि पोळ्या करून घेते. मी आता वांग्याची भाजी शिजत टाकलेली आहे आणि पीठ मळून घेते लगेच. तर वांग्याची भाजी टाकली आहे, आता मी इथं पीठ मळून घेते आणि मला लगेचच पोळ्या करायच्या आहे. तर मी तुम्हाला एक वस्तू दाखवते आता, नक्कीच व्हिडिओ बघत बघा. कालच्या व्हिडिओत मी तुम्हाला बोलले होते ना, मला एक मिस्टरांनी वस्तू आणली आहे, ती मला खूप गरजेची होती आणि मला व्हिडिओ काढायला पण मग अडचण यायची. प्रत्येक वेळेस मोबाईल असा धरा मग काढा, म्हणजे मी जेवढी दिवसभराची तुमच्यासोबत रुटीन शेअर करायची किंवा मळ्यातली, तर मी ती अक्षरशः कशी करत असेल ते माझ्याच मनाला माहिती आहे. तर खूप त्रास व्हायचा मला. आणि मग दगडावर ठेवा, लाकडावर ठेवा, कधी कधी तर अक्षरशः तुम्हाला खोटं वाटेल मी दोरीने तो मोबाईल बांधायची, तरी पण मी व्हिडिओ काढायचीच. आणि माझे भरपूर व्हिडिओ झाले आजपर्यंत. तर बघा मग मिस्टरांना वाटलं का म्हणजे व्हिडिओ काढते ही आणि चांगली गोष्ट आहे, मी कुठे चुकीचे काही व्हिडिओ काढते, चांगलीच व्हिडिओ टाकत असते. तर मिस्टरांना पण मग असं वाटलं का हिच्यासाठी एक मोबाईलचं स्टँड घेतलं पाहिजे. मग त्यांनी मला हे पिंपळगावरून मोबाईलचं स्टँड आणलं. हे कसं असं लंब पण होऊ शकतं, छोटं होऊ शकतं, आपण स्वयंपाक करताना ठेवू शकतो, म्हणजे सगळ्यांनाच माहिती आहे मोबाईलचं स्टँड. पण ते मला कोणती पण म्हणजे आता TV जरी आणला ना तरी मला खूप आनंद वाटला, कारण कधी आमच्या घरात TVच नव्हता, आम्ही कधी TVच पाहत नव्हतो. जुना होता पण तो कधी माझं लग्न झाल्यापासून चालूच नाही केला. आता लग्नाला 10 वर्ष झाले. तसंच काही गोष्टी अशा असत्या ना, ती कधी जर आपल्याला बघायला भेटली नाही ना, मग ते आपल्याला नवल वाटते. तर मला ही स्टँडची इतकी म्हणजे काय सांगू, इतकी आतुरता होती या स्टँडची. तर मी आता याच्यामुळं व्हिडिओ चांगले बनवू शकते. तर आता पण मोबाईल याला लावणार होते, पण म्हटलं नाही, तुम्हाला सगळ्यांना दाखवते काय वस्तू आहे तिथं. बघा हे मोबाईलचं स्टँड आहे. आणि एवढे मी मेहनत करते व्हिडिओची आणि एवढा मी काही गोष्टी त्रास सहन करते, तरी पण मी व्हिडिओ काढणारच. तर तुमच्या सगळ्यांच्या सपोर्टमुळेच मी पुढं चालले आता, आणि असंच भरभरून मला प्रेम राहून द्या. तर चला आता मी पटपट स्वयंपाक करून घेते आणि मी इथंच व्हिडिओची एंड करते. आता मी पटपट पोळ्या आणि भाजी, आता म्हणजे भाजी झालीची पोळ्याच करायची आहे. तर शिवपुराणला जाईल मी तिथे, जर वाटलं तर व्हिडिओ काढता आलं तर काढल, नाही तर मग शक्यतो मी तिथे व्हिडिओ नाही काढू शकत, कारण की तिथं खूप म्हणजे देवाचं आपण ऐकायला जातो आणि तो मोबाईल पकडायला बरोबर नाही वाटत. तर जमलं तर काढल, नाही तर माझी व्हिडिओ आता मी इथंच संपवते. तर उद्याच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला परत भेटेल, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.